तर shivsena पक्षाची उपोषणाची स्टाईल नाहीये, आमची वेगळी एक भूमिका असते. आज सकाळपासून टाटा कंपनीच्या प्रशासनाच्या विरोधात स्थानिकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्यासाठी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे स्वतः मी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून सुधाभाऊ बारे असतील, शेका पक्षाचे चिटणीस तानाजीदादा मते असतील आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादीचे नेते नारायणराव डामसे असतील, आम्ही चौघ जण या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी तिन्ही पक्षाचे नेते असतील, इथले स्थानिक आदिवासी बांधव असतील, धनगर बांधव असतील, सर्व तरुण वर्ग असेल, ग्रामस्थ मंडळी असतील, आज सकाळपासूनच आमच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सकाळपासून हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी या ठिकाणी थांबून तो आम्हाला पाठिंबा दिला, आमची ताकद वाढवली, त्याबद्दल त्यांचे तर मनापासून आभार मानतो. आज टाटा कंपनी प्रशासनाने आपण ज्या दिलेल्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या मान्य करायच्या ठिकाणी या ठिकाणी सांगितलंय. पण टाटा प्रशासनाला माझी विनंती पण आहे की याच्या आधी दोन तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी याच जागेवर आंदोलन झालं, या स्थानिक कृती समितीने ते आंदोलन केलं आणि आपण त्या मागण्या जर त्या ठिकाणी पूर्ण केल्या असत्या तर आम्हाला पक्षीय लोकांना आज या ठिकाणी हे आंदोलन करण्याची वेळ आली नसती. पण ठीक आहे, आजही आम्ही तुम्हाला सहकार्य केलं. तर shivsena पक्षाची उपोषणाची स्टाईल नाहीये, आमची वेगळी एक भूमिका असते. पण आता मी असेल, सुधाभाऊ असेल, सुधाभाऊ जरा जोरात जोरात बोलत होते, पण दोघांनी पण एकदम भांडलं जोरात तर अजून वेगळं त्याच्यासाठी होईल म्हणून एकाने नरमाची एकाची भूमिका घेतली. पण येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला एक विनंती एवढीच करणार आहे की लढाई आमच्या चौ-, तिघांची नाही, चौघांची नाही, इथल्या स्थानिक लोकांची, आणि त्यांचं त्या ठिकाणी त्यांना रोजगार भेटावा, त्यांच्या हाताला त्या ठिकाणी काम भेटावं. तिथं असणारा आदिवासी बांधव आज त्या ठिकाणी त्यांचे व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही बघितलेले आहेत, त्या व्हिडिओ बघितल्यावर आमच्यासारख्या माणसाचे तुम्ही पण त्या ठिकाणी आज काम करताय, तर येणाऱ्या दिवसामध्ये त्यांचं स्थलांतर त्या ठिकाणी झालं पाहिजे. आज तर म्हणजे एक मोठी टाटासारखी कंपनी, मगाशी आमचे ज्येष्ठ नेते बंडू पाटील बोलले की जगाला गर्व आहे त्या कंपनीबद्दल आणि त्या कंपनीच्या विरुद्ध आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करतोय, तरी शोकांतिका त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आज आदिवासी बांधवांच्या या ठिकाणी उद्घाटन होतंय आणि ते उद्घाटन कोण करतोय, काय करतोय, तुमचे प्रति अधिकारी आहेत, ती जागा कोणाची तुम्हाला माहित नाही, त्याच्या काहीच नाही, म्हणजे तुम्ही एक फसवणूक त्या ठिकाणी केली. पण ठीक आहे, आम्ही सगळ्या गोष्टी आज मान्य हे करून घेतोय, कारण का ते आपल्याला एकत्र होऊन काम करायचंय. आणि या ठिकाणी आमचे दोन्ही तालुका प्रमुख यांच्याबरोबर तुम्ही चर्चा केल्यानंतर तुम्ही जे विषय आज सांगितलेत, जे त्या विषयाला तुम्ही मान्यता दिली, आम्ही सांगितलेलं मान्यता दिली आहे, हे आठ दहा दिवसात हे सगळे विषय मार्गी लागतील. आमच्या स्थानिकांना त्या ठिकाणी रोजगार भेटेल. एका विशिष्ट पक्षाला याच्या पुढे त्यांची जी मनोबली या परिसरात आहे, या टाटा कंपनीवरती, ते मोडीत काढत येणाऱ्या दिवसामध्ये हे आमचे सर्वच पक्ष, आम्ही असं म्हणत नाही तुम्ही त्यांना पण त्या ठिकाणी काम द्या, पण आमचे जे पन्नास टक्के लोकांनी आम्ही सांगितले त्यानंतर आम्ही सगळेच जण असू आमच्या प्रत्येक, आणि आम्ही असं बोलत नाही की तुम्ही तुमच्या नियमात सोडून द्या, जे नियमामध्ये बसत असेल, जो कोण एज्युकेटेड असेल त्याला त्या ठिकाणी काम द्या, कोण जर I T I झाला असेल त्या ठिकाणी काम द्या, एखाद्याची गाडी असेल, व्हेकल असेल त्या ठिकाणी त्याला काम द्या, कोणाचा डंपर जेसीबी असेल त्याला काम द्या. तुमच्या नियमामध्ये बसून जे काही करता येईल ते सहकार्य तुम्ही या ठिकाणी करावं, जेणेकरून येणाऱ्या दिवसामध्ये हा टाटा कंपनीचा प्रोजेक्ट झाल्यानंतर इथल्या स्थानिकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रोजगार भेटेल, हीच भावना मनात धरून आम्ही सगळेच जण या ठिकाणी जे उपोषणाला बसलो आणि तुम्ही त्या सगळ्यांनी सगळेच नागरिक ग्रामस्थ सगळ्यांनी पाठिंबा दिला, या ठिकाणी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. रात्री दहा वाजलेत, तुम्हाला प्रत्येकाला आपल्या आपल्या घरी जायचंय. खास करून या ठिकाणी मीडिया असेल, या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, महसूलचे अधिकारी असतील, या ठिकाणी त्यांचाही मनापासून या ठिकाणी आभार मानतो. कारण आताच आम्हाला दीपक दादा बोलला, भाऊ पण ते स्वागत त्याचं करतीलच, म्हणजे भोसलेचा पी एस आय त्यांचा बिचारा वाढदिवस आहे आणि वाढदिवस असताना पण आज ते त्यांच्या घरच्या फॅमिलीचं फंक्शन असेल काय असेल, पण तरी पण असले आज त्यांची ड्युटी बजावली ते पण या ठिकाणी आज थांबलेत, त्याबद्दल त्यांचे पण या ठिकाणी मनापासून सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.